तर सर्वांना जोहार, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आपण लोकेशनवरून समजला असाल आपण आहोत आदिवासी नाक्यावर आणि आज जात आहोत आपण अहमदनगरला. अहमदनगर तालुका वगैरे तुम्हाला गेल्यावर आम्ही कळवतो. तिथे आदिवासी एकता परिषदला शिबिर घेण्यासाठी बोलवलं आहे. तर जाऊ आणि शिबिर कशा प्रकारे होईल हे देखील तुम्हाला दाखवू. तर जयेश मोरे दादा आहेत, तुम्ही ओळखत असाल, आणि अजून कार्यकर्ते आपले मस्तान नाक्यावर भेटतील. तर आता आपण गाडीची वाट पाहत आहोत. आहे पालघर मनोर रोड. तर चला वाट पाहूया. तेव्हापर्यंत सकाळचं वातावरण बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो मनोरला, बसमध्ये आलो. काय माहिती यो व्हिडिओ टाकन का नाही टाकन, तर एक ट्राय करू, एक व्लॉग टाईप बनवून बघू बरं.
नाही टाक.
तुम्हाला पण कसा वाटतो हे देखील कळवा. आता
अहमदनगरचा प्रवास.
आहेत मनोर मार्केटमध्ये. हे आहे मनोर मार्केट, सकाळचा टाईम आहे. तर फायनली आपण आलो आहेत मस्तान नाका आणि आपण आता आपण जात आहोत जव्हार फाटा.
जव्हार फाटा येथे.
ढग पहा, एकदम पाण्याने भरले आहेत. काय बोलतो जयेश मग?
आज खूप लांबचा प्रवास होणार आहे, तर मजा पण येणार आहे आणि एक नवीन जागा पाहण्याची संधी भेटत आहे. तर ते बघू, तो जिल्हा कसा आहे आपल्या महाराष्ट्रातील ते बघू आपण पुढे, दाखवूच आपण कसं आहे.
अच्छा, अशा प्रकारे आता डॉक्टर सुनील पराड आणि डहाणू वानगावची जी आदिवासी एकता परिषदची टीम आहे ती येत आहे. तर चला त्यांना भेटूया सर्वांना, तुम्हाला दाखवतोय कोण कोण आहेत ते. आणि व्हिडिओ हा कसा होईल एवढा माहिती नाही, एक व्लॉग टाईप बनवण्याचा प्रयत्न करूया. कारण तर थोड्याच वेळामध्ये जव्हार फाटा येथे डॉक्टर सुनील पराड सर आले. त्यांच्यासोबत लक्ष्मण राबड दादा आणि विनोद धांगडा दादा हे देखील होते. प्रवास आपण सुरू केला. खूपच सुंदर वातावरण आहे पावसाळी आणि थोड्याच अंतरावर जाऊन आपण घरून आणलेला नाश्ता केला. बोंबलाची चटणी होती आणि भाकरी होती. तसेच नाश्ता संपवून आपण प्रवास परत सुरू केला. सुमारे 275 किलोमीटर आपल्याला अंतर गाठायचं होतं. आम्हाला त्या ठिकाणी लोकेशन जे शिबिराचं आहे त्या ठिकाणी पोचता पोचता आम्हाला संध्याकाळ झाली. तर ती तुम्ही पुढे पाहाल. प्रवास करताना आजूबाजूला जे निसर्गरम्य वातावरण होतं याचा आनंद घेत आम्ही प्रवास करत होतो. आजूबाजूला असलेले झाडं, नद्या ह्या देखील खूप सुंदर आणि उठून दिसत होत्या. थोड्याच वेळात तिळसाचा बाजार लागला. खूप लहान स्वरूपाचा बाजार असतो, पण येथील आदिवासी बांधव या बाजारावर अवलंबून असतात काही जीवनावश्यक वस्तूसाठी. तर हा बाजार एकदम लहान प्रकारचा. त्याच्यानंतर आपण परत प्रवास सुरू केला. अजून देखील गावाकडे चार मौली घरं येथील आदिवासी टिकून आहेत, हे त्याचं उदाहरण. आणि ही घरं खूपच चांगली आणि जिवंत घरं सांगायला हवी, कारण की या घरामध्ये वातावरण, हवा ही खेळती राहते. थोड्याच अंतरावर जाऊन पाऊस देखील सुरू झाला. थोडं थोडं धुकं दिसत होतं बाहेरून आणि शेतीचं कामं सर्व ठिकाणी सुरू आहेत. तर हा एक रान माणूस मूठ घेऊन जाताना शेतावर. कसारा घाट हा खूपच प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे त्याला लागून I think railway देखील जात आहे. आजूबाजूला या डोंगराच्या कडेला, घाटाच्या कडेला सुंदर पांढरे शुभ्र धबधबे आहेत. ह्यासाठी कदाचित प्रसिद्ध असेल. ह्याच्याविषयी मी एवढं वाचलं नाही किंवा माहिती नाही मला त्याच्याविषयी. मी फर्स्ट टाईम या घाटामधून जात होतो.
हाच का?
दिसत पण नाही एवढा धुका धुका.
अजून वरती तो बघ.
भंडारदरा पण आता 10 किलोमीटरवर आहे.
कळसुबाई डोंगर महाराष्ट्राचा सर्वात उंच डोंगर ना?
अरे
यो कळसुबाई उंच शिखर.
हो, उंच शिखर. बेस वरत आहे, काय दिसे नाही.
आत्ता आपण आहोत अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोले ह्या तालुक्यामध्ये आणि आंबे वंगण गाव आहे. आता थोड्याच किलोमीटरवरती आद्यक्रांतिवीर राघोजी भांगरे यांचं जन्मगाव आहे आणि त्या गावाला आता आपण भेट देणार आहोत.
तर मित्रांनो, ज्या गावामध्ये आपण थांबलो आहोत ते डॉक्टर सरांनी गाव सांगितलं. तर इथून आपण आता Devgoav साईडला जाणार आहोत. देवगावमध्ये राघोजी भांगरे यांचा जन्मठिकाण आहे. आणि तुम्ही बॅक साईडला जे डोंगर पाहता त्या डोंगरावर पवनचक्क्या आहेत, खूप छान दिसतात. पूर्ण धुक्याने वेढलेले डोंगर आणि त्या पवनचक्क्या फिरताना खूप सुंदर दिसतात. तर या ठिकाणी देखील भात लागवड वगैरे चालू आहे, बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील हे गाव आंबेवंगन म्हणून. तर इथे कालपर्यंत भरपूर पाऊस होता, आज पाऊस थोडा शांत आहे आणि पूर्ण पठारी उतार असलेला हा भाग खूप छान. तुम्ही येताना पाहिलं की येतानाचा घाट आणि निसर्ग रम्य वातावरण तुम्ही पाहिलं. तर चला आता देवगावला, तिथे आपण पाहूया.
जरी तो बीजेपीत गेला तरी निवडून येतो, काय असं झालं. जोहार. आज आपण आहोत Devgoav, आद्यक्रांतिवीर राघोजी भांगरे यांचं जन्मगाव आणि आज त्यांच्या नावाने ह्या गावामध्ये हे स्मारक उभं राहत आहे. त्यांच्या आठवणीसाठी म्हणून हे जे स्मारक येणाऱ्या पिढीला खूप सारी स्फूर्ती देणारं स्थळ, ह्या स्थळाला आज आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ते आपण इथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
तर विनोद दादा आणि लक्ष्मण राबड दादा आदिवासी एकता परिषदचे कट्टर कार्यकर्ते. तर आता आपण जात आहोत कोणत्या गावात आहे? चाली
राजूर.
हां, मी राजूर गावाच्या तिकडे चालू. ठीक आहे, जे जे काय असेल तिथे जाऊन आपण तुम्हाला सांगू कोणत्या गावी आपण जात आहोत. तर खूपच सुंदर गाव आहे हे, राघोजी भांगरे यांचं गाव Devgoav. देवाची भूमी सांगायला गेलं तरी, कारण की ज्यांनी हे जल जंगल जमीन वाचवण्यासाठी क्रांती केली ती देवापेक्षा देखील मोठी माणसं सांगायला हवं. की हे बांधकाम केलं आहे बाहेरून.
तर आता पुढचा प्रवास. तर Devgoav ह्याचं केंद्र स्थान या ठिकाणी आद्यक्रांतिवीर राघोजी भांगरे स्मृतीस्थळ बनवलं आहे आणि त्याच्याच साईडला इंग्रजांनी बांधलेली वखार. आणि हे जे तुम्ही गाव पाहता हे आहे राघोजी भांगरे ह्यांचं गाव किंवा हा पाडा. या समूहामध्ये राघोजी भांगरे हे वाढले, त्यांचे हे गाव खूपच सुंदर आहे आणि या ठिकाणावरून क्रांती झाली हे खूपच मोठी गोष्ट वाटते या ठिकाणी येणं आणि इकडचा वातावरण पाहणं आणि इकडचा
हा, तेवढ्या एरियामध्ये.
तो डॉक्टर नाही बरं का, दुसरा पुण्यामध्ये राहायला आहे, त्याचा भाऊ इथं फॉरेस्ट ऑफिसर आहे.
अनुभव घेणं या ठिकाणाचा, या क्रांतीचा, ही एक वेगळीच ऊर्जा म्हणायला हवी. तर जोहार मित्रांनो, आत्ता आपण प्रवरा या नदीच्या पुलावर उभे आहोत आणि खूपच मोठा पूल आहे हा. आणि या पुलाला राघोजी भांगरे पूल असं नाव देण्यात आलं आहे.
अशी कुठं कुठे वाहते? अरे गावा गोदावरी. गोदावरी. हा. ही एक आणि इकडून प्रवरा वाहते, तिकडून गायकवाडी धरण.
पुलावर उभे असताना खूपच जोराचा वारा अनुभवायला मिळतोय. सर्वात उंच पुलाच्या यादीमध्ये या पुलाचं नाव आहे.
वेगळ्या पद्धतीचं, काही ठिकाणी अजून वेगळ्या पद्धतीचं.
तर संध्याकाळी आपण शिबिराच्या लोकेशनवर पोहोचलो. तिकडचे सामाजिक कार्यकर्ते आणि आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ते आमची वाट पाहत होते. हे आहे ते ठिकाण आणि हा आहे हॉल. या ठिकाणी शिबिर होणार आहे. तर संध्याकाळ झाली आहे, चला फ्रेश होऊन आपण तुम्हाला पुढे भेटूया. तर फायनली आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर तालुका येथे काय साखळी भान या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि येथे आता वाजलेले आहेत 7:15. हां, 2 मिनटं मी हो क्लिक हे करता. आता वाजलेले आहेत 7:15 आणि आता इथून येथील कार्यकर्ते आणि गावकरी येतील आणि शिबिर चालू होईल. तर इकडचं वातावरण कसं आहे, जे आपल्या तळकोकणामधलं जे वातावरण सध्या आहे, म्हणजे आजच्या घडीला हा जुलै महिन्यामध्ये भरमसाठ पाऊस आणि इकडे अहमदनगर जिल्ह्यामध्ये हा एक प्रकारचा जरा विदर्भाकडे वाटचाल करणारा भाग आहे. तर इकडचं वातावरण तुम्हाला उद्या सकाळी दाखवतोय. इथे असं वाटतंय की पाऊस अजून खूपच कमी प्रमाणामध्ये आला आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता की कसं वातावरण आहे. तर आजच्या शिबिरचं थोडंफार तुम्हाला क्लिप दाखवेल, त्याच्यानंतर उद्याची सकाळ आपण पाहूया. तर चला.
हा, वळवळतोय तो मोठा आहे चांगला.
त्याकडे लक्ष दिलं नाही आणि आज रोजी का इतरांना त्या ठिकाणी मच्छीमारीचा अधिकार.
तर जोहार, गुड मॉर्निंग. हा दुसरा दिवस. तर हे जे तुम्ही मागे हॉल पाहता या ठिकाणी शिबिर होणार आहे. तर रात्री आम्ही इथे म्हणजे काल संध्याकाळी पोहोचलो. त्याच्यानंतर कुठल्या विषयावर चर्चा होणार आहे ह्याच्याविषयी डॉक्टर सरांबरोबर आणि इकडचे कार्यकर्ते, सामाजिक जाण असलेले पुढारी यांच्याबरोबर चर्चा झाली आणि आता येथील गावकरी या ठिकाणी येतील आणि शिबिराला सुरुवात होईल. तर कालचं वातावरण बऱ्यापैकी अशा प्रकारचे होतं, जसं काय या ठिकाणी पाऊस खूपच कमी पडला आहे असं पूर्ण, म्हणजे येताना पण धूळ उडत होती, म्हणजे आपल्या उन्हाळ्यासारखं. तर तशा प्रकारे. आणि आत्ता सकाळ सकाळ पाऊस सुरू झाला आहे. तर हे आश्रम आहे एक प्रकारचं आणि या ठिकाणी पूर्ण हे आंबे दिसत आहेत. तर चला सकाळ सकाळ आता फ्रेश होऊ. आता वाजलेले आहे 6 आणि शिबिर सुरुवात होईल. तर मित्रांनो, येथील ऊस आणि कांदा हे प्रमुख उत्पादन आहे, म्हणजे याची सर्वात जास्त लागवड केली जाते. तर आता सकाळ झाली आहे, 9:30 वाजण्याच्या टाईम आहे आणि 9 वाजता हे शिबिर सुरू होईल. तर या ठिकाणी ऊस लागवड आहे, ट्रॅक्टर आहे.
तर मित्रांनो, हा जो तुम्ही मागे डॅम पाहता तो आहे टाकळी भान तळे. तुम्ही पाहू शकता जी पाण्याची लेवल आहे आता आपल्या भागामध्ये पालघरमध्ये एवढा पाऊस पडतोय, सर्व ठिकाणी पाणीच पाणी दिसते, शेतांना देखील पाणी साचून राहते.
हॅलो.
पण तर या ठिकाणी पाणी म्हणजे पाण्याचं प्रमाण, पावसाच्या पाण्याचं प्रमाण खूपच कमी आहे. तर अजून देखील हा एवढा मोठा डॅम आहे, भरला नाही, त्यामुळे कदाचित इकडे पाणी टंचाई असेलच ना, तर पाणी हे जमिनीमध्ये कमी स्टोअर होत असेल. तसं का मी या तळ्याच्या साईडला जी सुंदर सुंदर फुलं आहेत ती पहा आणि आम्ही या तळ्याचा परिसराचा आनंद घेतो.
ठिकाणी आहे. तर पहिली गोष्ट आपण ध्यानात की आम्ही त्याच्यावरती चर्चा करत होतो, आदिवासी म्हणजे नेमकं काय, मी कोण आहे, जोपर्यंत माझीच ओळख मला होत नाही तोपर्यंत तुमची लढाई व्यर्थ आहे. आम्ही कोणाशी लढणार आहोत, बरोबर की नाही? तर पहिली गोष्ट आमच्या आयडेंटिटीचा प्रश्न आहे, ओळखीचा प्रश्न निर्माण झाला की आम्हाला अनुसूचित जमात सांगतात, पण आदिवासी बोलल्या छोटंसं एक उदाहरण सांगतो.
तर सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यानमध्ये शिबिर सुरू झालं आणि संध्याकाळी हे शिबिर संपलं.
तो करणारच आहे. त्यावेळेस समाजावर बेतते का, त्यावेळेस त्या माणसांना त्या कार्यकर्त्यांचं आणि त्या संघटनेचं ध्यान येतं, बरोबर का मामा? मग ते म्हणते आयला संघटना असले पाहिजे, तोपर्यंत संघटनेचं ध्यान येत नाही. अरे जीवन कुत्रं पोट भरतं, आपण तर माणसं आहे. कोणाला जर म्हणलं आयला अरे अशा अशा ठिकाणी कार्यक्रम चला ना, कार्यक्रम नाही ना आज कामला जावं नाही असणार.
जे राणीमान हे सगळं काही टिकवलं असेल ते आदिवासींनी टिकवलेलं आहे. आणि जातीचा आपला उल्लेख जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सुद्धा आपल्याला ST नावाने आपल्याला हे केलेलं आहे. पण मूळ आदिवासी शब्द हा कुठं आहे तर डॉक्टरांकडून मी समजलो का आपल्या जे शेतीचा उतारा आहे त्या उतारावर लिहिलेलं असतं का बा आदिवासी जमीन हस्तगत करण्यास बंदी आहे.
मालक नाही हे फक्त आपल्याला हे फक्त दाखवतो मालक आहे म्हणून, पण आपण ओरिजिनल मालक नाही. म्हणून आपल्याला एकता परिषदेच्या माध्यमातून आपण खरे कोण आहोत हे समजून सांगण्याची गरज आहे. त्यासाठी मी आमच्या एकलव्य आघाडीच्या वतीने मी तुम्हाला एक आव्हान देतो का माझे जे कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्याला मी एकलव्य परिषदेला जोडून आम्ही सदैव तुमचं सगळं काम करू, एवढं बोलतो.
जे स्पष्टीकरण सांगितलं आणि काही मनामध्ये छोटे छोटे प्रश्न उद्भवत होते, ते जे बोलत असताना माझ्याही मनात उद्भवले, काही मिसगाईड करताय की काय मला. तर त्यांनी ज्यावेळेस ते स्पष्टीकरण दिलं ना, खऱ्या अर्थाने सर खरंच तुमच्या पायाजवळ मी हात घेते, खरंच मनाला पटलं एकदम, म्हणजे खूप छान पद्धतीने सांगितलं. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला खरंच या संघटनेची गरज आहे. ज्यावेळेस आपण संघटन उभं करू ना आणि त्यांच्या पाठीमागे ज्यावेळेस आपला आवाज राहील ना, तर खरंच आदिवासी आणि आदिवासीचाच आवाज राहील आणि ह्या जागेचे खरे हक्क वारसदार तुम्हीच आहे आणि तुम्हीच राहणार.
मित्रांनो, शिबिर संपन्न झालं. मागे तुम्ही पाहिलंच की जे सामाजिक कार्यकर्ते होते, समाज पुढारी होते, त्यांनी आपलं शिबिराविषयी मत मांडलं. दुपारचं जेवण करून आपण सर्वांच्या भेटीगाठी घेऊन आपण आपल्या पालघरकडे रवाना होण्यासाठी निघालो. ठीक आहे.
हो, मी येतो आता.
यांना द्या तिकडे समुद्रात सोडून.
चला चला, बाय बाय.
चला.
गांगुर्ड्यांना म्हणा काळजी घ्या, काळजी घ्या म्हणलं. अरे बाबा, या बाबाला जाऊ दे रे, कुठं काहीतरी कराय का गाड्याचं.
चला धांडे.
चलो.
चला चल जाऊ, चला चला चला.
चला.
चला जा, सांभाळून कॉल करा पोहोचले की दादा.
हो, याच्या लक्ष द्या, ह्यो आपटला होता सोंड्या.
बघतोय कसं.
हा.
तर तारीख कुठे रे?
आज तारीख 28, 28.
28. 28. मग.